करीत आहोत.
स्वीकार करीत आहोत.
हे समस्त जणांस जाहीर असावे.
हे समस्त जणांना जाहीर असावे.
डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या ग्वाही देतो, शपथ ग्रहण करतो.
डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या ग्वाही देतो, शपथ ग्रहण घेतो.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जय.
आणि कोणी जागेवरून उठायचं नाही, आपल्या आपल्या जागेवर बसून राहायचं आहे. त्यानंतर अशोकजी धोत्रे साहेब माजी सभापती हे मनोगत व्यक्त करणार, त्यानंतर भिक्खू संघाचा आशीर्वाद होईल. अपसकरणं कुशल स उपसंपदा सचेत पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. साधो. टाका. हा, ते हार काढा. साधो. हात जोडून उभे राहा लोकांकडे, हात जोडा तिकडे. साधो. खाली बसून घ्या.
स्वाभिमानी स्वराज्याची स्थापना करणारे आज त्यांची तीनशे पंच्याण्णवावी जयंती आपण या ठिकाणी साजरी करण्यासाठी श्रामनेर केंद्र खुरगाव आदरणीय भिक्खू संघाच्या मा माध्यमात आणि त्यांच्या मार्गदर्शनात आपण साजरी करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहोत. खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी स्वाभिमानाची लढाई लढून स्वराज्याची निर्मिती केली, त्याच त्यांच्या विचाराला अनुसरून बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुद्धा स्वाभिमान, समाजाचा स्वाभिमान, देशाचा स्वाभिमान जिवंत करण्यासाठी संविधान लिहिलं आणि समाजासाठी सुद्धा थोर असं कार्य केलं. या ठिकाणी सुद्धा आपले पूज्य गुरुवर्य भदंत यांचा सुद्धा स्वाभिमानाचा लढा आहे आणि त्यांच्या या स्वाभिमानाच्या लढ्यासाठी आपण सर्वांनी भरघोस मदत करायची आहे आणि आपल्या सर्वांच्या भविष्यात म्हणजे भविष्यात असलेलं एक बुद्धविहार आणि श्रामनेर केंद्र या ठिकाणी तरी पिढ्या या संस्कार केंद्राच्या माध्यमातून सुसंस्कृत होतील अशी अपेक्षा बाळगूयात. या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहात. मान्यवरांना.
आणि आतापर्यंत बरेचसे आपले मुलं निर्व्यसनी झालेले आहेत, व्यसनातून बाहेर आलेले आहेत. काही कायमस्वरूपी भंते आपले बनत आहेत. धम्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी या महाराष्ट्र देशामध्ये ते चांगलं काम करतील आणि बुद्धाचा संदेश आणि बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित होतं की हा भारत बुद्धमय झाला पाहिजे. त्यांच्या विचारावर विश्वास ठेवून, निष्ठा ठेवून, त्यांना आदर्श ठेवून आपला भिक्खू संघ काम करेलच, याच्यात शंका नाही. स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय याचे शिकवण हे पेरण्याचं काम भिक्खू संघ करेल, ही श्रामणेर दीक्षाभूमी करेल. आपल्या सर्वांचं जे काही आलेलं दान आहे हे अतिशय मंगलकारी असलेलं दान आहे. अनेक लोकांचं भलं करण्यासाठी तुम्ही दिलेलं दान हे सत्कारणी लागणार आहे. जे जे काही आम्ही हे पुण्य अर्जित करत आहोत, या पुण्यामध्ये, या महापुण्यामध्ये तुमच्या सर्वांचा सहभाग आहे. सहभागी व्हावं. आम्ही जे काही पुण्य अर्जित करू हे पुण्य तुम्हालाही लाभदायक ठरावं. तुमच्या परिवारांना, ज्ञातिगणांना, आप्तेष्टांना, मित्रपरिवारांना हे जे काही पुण्य अर्जित करत आहोत याचा लाभ व्हावा. या पुण्याचं वितरण आम्ही सदैव नेहमी करत राहू. आज या ठिकाणावर जे परिणयबद्ध झालेले दारकदारिका आहेत त्यांचे पुढील भावी जीवन सुख समृद्धीचं यशाचं जावं अशी मंगलकामना व्यक्त करून सर्व उपस्थित उपासक उपासिका मान्यवर आपल्या सर्वांच्या प्रती मंगल भावना व्यक्त करून डीवायएसपी शुभम वाठोरेजी, त्याचा परिवार, सर्वांच्या प्रतीच मंगल भावना व्यक्त करून या ठिकाणावर आशीर्वाद व्यक्त करण्यात येईल. धम्मसारथी पुरस्काराचे सर्व सन्मानित मान्यवर विजयजी शितळे, सर्वच उपासक उपासिका, इथं चिखलीकर आई आहेत, दुताडे आईंनाही धम्मसारथी पुरस्कार. तो सबरोगो विनस्सतु माते भवन्त्वन्तरायो सुखी दीर्घायुको भव. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. मना साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
सुंदर साज कसा.